खर तर दुसऱ्यांच्या घरात फार कोणी ढवळा ढवळ करू नये या मताची मी, मी आहे आणि मी दहा वर्ष भारतीय जनता पक्षाचं आणि मित्र पक्षांचं नातं फार जवळून पाहिलंय त्याच्यामुळे मला काय फार आश्चर्य वाटलं नाही कारण अनेक त्यांचे मित्र पक्ष आज आमच्या बरोबर आहेत त्याच्यामुळे ज्या प आणि देशातले म्हणजे काश्मीर टू कन्याकुमारी त्यामुळे ते, ते मित्र पक्षांची कसे वागतात हे आम्ही अनेक वर्ष पाहिलेले आणि आपल्याला आठवत असेल की आम्ही जेव्हा काँग्रेस पक्षावर एकत्र काम केलं त्यावेळी आपले नऊ आठ का खासदार होते तेव्हा आदरणीय पवार साहेबांना दोन कॅबिनेट मंत्रालय होती प्रफुलबाईंना इंडिपेंडंट चार्ज दिलं होतं आणि संगमा साहेबांची मुलगी एमओएस होती म्हणजे आमच्याकडे नऊ असताना त्रिजार खातीन म्हणजे दोन खाती कॅबिनेटची प्लस म्हणजे दोन कॅबिनेटची खाती अडीच खाती आदरणीय पवार साहेबांकडे होती एक एम ओ एस प्रफुलबाईंकडे आणि एक अगा सांग माझ्या ज्या पहिल्यांदाच निवडून आल्या त्या अगदी यंग होत्या त्या वाटतं सव्वीस सत्तावीस वर्षाच्या जिमतेम होत्या त्यामुळे त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी एकामेकाचा नेहमी मान सन्मान करूनच आम्ही काम केलंय त्यामुळे आम्हाला असे काही अनुभव फारसे नाही पण कानावर अनेक वर्ष भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांचे जे काही आहेत कुणकुण ती दहा वर्ष मी ऐकते त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही